लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचे खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार आणि पदाधिकाऱ्यांना तंबी दिली आहे. आमदार म्हणून जेवढा लीड लोकसभा निवडणुकीत द्याल तेच विधानसभेच्या उमेदवारीसाठी प्रगतीपुस्तक समजलं जाईल. प्रत्येक तालुक्याची आपल्याला खबर असून सर्वांच्या कुंडल्या आपल्या हातात असल्याची तंबीही त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे. याच बैठकीत शिवसेना उमेदवारांच्या नावांबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी शिवसेना आमदार आणि पदाधिकाऱ्यांना काय तंबी दिली ते पाहूयात. आमदार म्हणून दिलेल्या लीडवरून पुढील विधानसभेची उमेदवारी ठरणार असं त्यांनी बैठकीत सांगितलंय. आमदार, जिल्हा प्रमुखांची, पदाधिकाऱ्यांची आता खरी कसोटी आहे असं शिंदे म्हणाले. मी कितीही व्यस्त असलो तरी प्रत्येक तालु- तालुक्याची खबर माझ्याकडे असते. मला कुणीही फसवू शकत नाही, सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे. पक्षाची शिस्त कुणीही बिघडू देऊ नका, मी पण बिघडवणार नाही असं शिंदेंनी सांगितलंय.